मी आज बनवणार आहे मँगो शीरा. मँगो शीरा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी रवा, एक वाटी दूध, आम-, एक आंबा, एका आंब्याचा पल्प काढून तो बारीक करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट्स बारीक तुकडे करून घेतलेले आहे. दोन चमचे तूप, अर्धी वाटी साखर, एक चम्मच वेलची पावडर आणि चवीनुसार थोडेसे अर्धा चम्मच मीठ. कढई आता आपली गरम झालेली आहे. तर आपल्याला कढईमध्ये सर्वात आधी हे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. तर आपल्याला सर्वात आधी ह्या तुपामध्ये आपले ड्रायफ्रूट्स थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आपले ड्रायफ्रूट्स हे लाल रंगावर थोडेसे लालसर परतून झालेले आहे. तर आपण ह्या ड्रायफ्रूट्स काढून घेऊ एका डिशमध्ये. आता मी कढईमध्ये रवा टाकणार आहे. हा रवा कच्चा थोडासा आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. रवा आता भाजून झालेला आहे. त्याला आता थोडासा हलकासा ब्राउनिश कलर चढलेला आहे. तर आपण त्यामध्ये आता त्यामध्ये आपण मँगोचा एक पल्प टाकणार आहे. आता हा परतून झालेला आहे. पूर्ण मँगोच्या रसामध्ये तो एकजीव करून घेतला आहे. तर आपण त्याचमध्ये आता एक वाटी दूध टाकणार आहे.
दूध टाकल्यानंतर आपण त्या त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकणार आहे. त्यानंतर आपण एक वाटी साखर ॲड करणार आहोत. पूर्णपणे ही साखर विरघळ विरघळेल अशी आपण रवा हा हलवून घेत आहोत. तर त्यामध्ये आपण आता थोडंसं किंचितसं हलकंसं मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यावर कुठल्याही गोड पदार्थाला मीठ टाकलं थोडंसं तर त्याची चव ही एकदम टेस्ट जास्त छान येते. त्याचप्रमाणे आपण लास्टला आता आपले ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. आता आपण हा पूर्णपणे रवा एकजीव करून हलवून घेतलेला आहे. आता हा रवा पाच मिनिटावर झाकण ठेवून बारीक गॅसवर आपण ठेवणार आहोत. ह्याच्यावर झाकण ठेवून हा बारीक गॅसवर पाच मिनिटे आपण वाफेत होऊन देणार आहे. आता पाच मिनिटं झालेलं आहे, मी झाकण काढत आहे. तर बघा आपला मँगो शीरा हा पूर्णपणे तयार झालेला आहे. डिशमध्ये हा शीरा काढून घेत आहे. आपला मँगो शीरा तयार झालेला आहे. त्यावर मी सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे.